पांढऱ्या सोन्यावर संकट, पिसई, साळींदर, शेकरूंनी काजू पीक उद्ध्वस्त केलं. झाडावर उड्या मारणाऱ्या प्राण्यांमुळे राखणही फसली. काजूगर फस्त, बाजारभाव वाढीच्या अपेक्षांवर पाणी, शेतकऱ्यांना आर्थिक फटका.
चंदगड तालुक्यात पांढरं सोनं म्हणून ओळखलं जाणारं काजू पीक सध्या वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे संकटात आलंय. जंगल परिसरात लागून असलेल्या भागात पिसई, साळींदर, शेकरू यासारख्या बारीक पण चतुर प्राण्यांनी काजूवर मोठ्या प्रमाणात डल्ला मारायला सुरुवात केली आहे. परिणामी एका झाडाखाली सरासरी किलो दोन किलो फडशा पडत असून शेतकऱ्यांना हजारो रुपयांचं नुकसान सहन करावं लागतंय. यंदा काजू पीकच कमी असून बाजारात किमान दीडशे रुपये किलोचा दर असल्यानं शेतकऱ्यांना या हंगामाकडून मोठ्या अपेक्षा होत्या. मात्र दररोज रात्रीच्या वेळेला येणारे हे वन्य प्राणी जमिनीवर पडलेले तसेच झाडावरचे काजू फस्त करतायत. त्यांच्या धारदार दातांनी फोडलेला काजूगर खाल्ला जातो आणि मग उरलेलं शेंग कुचकामी ठरतं. या प्राण्यांची चतुराई इतकी की कुत्र्यांना चुकवून झाडावर चढून दुसऱ्या झाडावर उड्या टाकत ते अदृश्य होतात. रात्री राखण केली तरी हे प्राणी दिसतही नाहीत आणि हुसकावण्याचे सर्व प्रयत्न फसतात. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार वन विभागाकडे वारंवार तक्रारी करूनही केवळ छोटे प्राणी आहेत, बंदोबस्त शक्य नाही असं उत्तर दिलं जातं. उलट अशा प्राण्यांवर बंधन कसं घालायचं असा प्रश्न विचारला जातो. ही टाळाटाळ असून प्रत्यक्षात काजू पीक उद्ध्वस्त होत असताना वन विभाग शांत आहे असा आरोप शेतकरी करतायत. आमच्या मेहनतीवर या प्राण्यांचा घाला पडतोय, तरी वन विभागाने यावर उपाय काढावा, नाहीतर नुकसान भरपाई जाहीर करावी अशी मागणी सध्या हेरे परिसरातील विठ्ठल गावडे, अनंत पाटील, संजय कांबळे, चंद्रकांत गुरव यांच्यासारख्या शेतकऱ्यांकडून होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.